ती इतकी साधी गबाळी राहूनसुद्धा येणाऱ्या जाणाऱ्या पुरुषी नजरा तिथून जाताना तिच्याकडे पाहतात. काही सेकंद संथ होत होत्या. त्या वेडीला ठाऊक नव्हतं. सौंदर्य झाकून झाकता येत नाही, लपवून लपवता येत नाही. मग ते मनाचं असो वा शरीराचं. ते अत्तराच्या सुगंधासारखं दरवळत असतं आणि सुगंधाचा मागोवा घ्यायला भाग पाडतं. काही क्षणामध्ये रुद्रच्या एक गोष्ट लक्षात आली. रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नजरा इकडेच आहेत. एक इसम रस्त्याच्या पलीकडे एसटीची वाट पाहत उभा असावा. तो तर एकटक तिच्याकडे पाहत होता. कडक उन्हाळ्यात गावच्या ठिकाणी सावळ्या काळवंडलेल्या चेहऱ्यामध्ये तिचं गौरवर्णीय सोज्वळ सौंदर्य तो जणू नजरेने पीत होता. रुद्रची नजर त्याच्यावर गेली आणि कपाळावर आटे आणत त्याने आवाज दिला त्याला, "ए भावा!" त्याच्या अचानक ओरडण्याने ओवी पुन्हा दचकली. तो इसम तोंडात मारल्यासारखा चेहरा करून इकडे तिकडे पाहू लागला. आणि अचानक रुद्रला मगाचचा क्षण आठवला. ती त्याच्याकडे आलेली, काहीतरी बोलत होती. समोर बघतच त्याने विचारलं, "मगाशी काय बोलायचं होतं?" आतापर्यंत त्याच्या स्वभावाचा थोडाफार अंदाज आल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर द्यायला ओवी घाबरली. ती काहीच बोलली नाही. तिच्याकडे तिरप्या मानेने बघत नजर रोखून गोंधळ करणाऱ्या मुलाला जाब विचारतात त्याच टोनमध्ये रुद्र बोलला, "काय विचारलं मी? काय बोलायचं होतं मगाशी?" खांद्यावरचा नीट असलेला पदर पुन्हा एका हाताने ओढून घेत दुसऱ्या हाताने हातातील स्कार्फ घट्ट पकडून ओवी उभी होती. खरं सांगायला तिचा धीर होईना आणि खोटं त्या क्षणी काहीच सुचेना. त्याच्यातील शिक्षक जागा झालेला. तो त्याचं नेहमीचं वाक्य बोलला, "मी विचारल्यावर समोरच्या विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं नाही तर मला राग येतो. पण मी विद्यार्थी नाही हे ती घाबरूनच मनातच बोलली. स्वतःहून तर नाही, पण विचारून सुद्धा सांगत नाही हे पाहून त्याचा पारा चढत होता. तो थोडासा रागावला. "सांगणार आहात का नाही?" सराफाच्या दुकानात घडलेला प्रसंग ओवीच्या जसाच्या तसा लक्षात आला. ते आठवून ओवी घाबरली. ती खाली बघूनच मनातच देवाला साद घालू लागली. देवा धाव रे ये, यांना शांत कर, मला भीती वाटतेय. रुद्र चांगलाच वैतागलेला. तो वैतागून बोलला, "वाटत नाही पण महाहट्टी आहात तुम्ही." त्याचं बोलणं ओवीसाठी आरोप होता. ती आश्चर्याने डोळे मोठे करत लगेच बोलून गेली, "नाही हो, मी अशी अजिबात नाही, खरंच." लगेच रुद्र वैतागून बोलला, "मग काय विचारलं मी? काय सांगायचं होतं मगाशी? सांगत का नाहीत?"
का विसरला? ते ते ओवी दुकानाकडे बोट करत अडखळली. तिची गाडी याच शब्दावर अडकलेली पाहून रुद्र कपाळाला आटी आणून बोलला, त्याच्या मागे पुढे शब्द असतात, शिक्षकाने शिकवलं नाही का? ओवी त्याच फ्लोमध्ये हिंमत करून बोलण्याचा प्रयत्न करत होती. ते त्या दुकानात ते. कृष्णा. रुद्र त्याच्याही नकळत त्याच फ्लोमध्ये बोलून गेला. बोलताना त्याचा आवाज अगदीच बारीक आला. ते म्हणजे तुमची? तो चेतनबद्दल बोलतोय हे या विचारानेच ओवीचं काळीज भीतीने धडधडलं. ती त्याच फ्लोमध्ये कशीबशी बोलली, नाही. ते ते त्या दुकानात ते मला त्रास देत होते. रुद्रचा चेहराच बदलला. हाताच्या मुठी आवळल्या. बोलताना त्याचा आवाजही बदलला. कोण त्रास देत होतं? मला दाखवा. भीतीने ओवीचा श्वास वाढलेला. ती कशीबशी विषय मिटवण्याचा प्रयत्न करत होती. ते ते मगाशीच गेले. रुद्र ओवीवर पहिल्यांदा भडकला. तो तिला बोट दाखवत बोलला, ते नाही तो बोलायचं. ज्याला इज्जत द्यायची त्याला द्यायची. काय? त्याच्या काय मध्ये इतकं वजन होतं की ओवीने शहाण्या मुलीसारखी मान हलवली. तो नजर रोखून तिला बोट दाखवून त्याच आवाजात बोलला, मग बोला. ओवी हळू आवाजात बोलली, तो. रुद्र रागात बोलला, त्याला शिव्या घाला. ओवीने मान नकारार्थी हलवली. मला नाही येत. तिला शिव्या येत नाहीत हे ऐकून रुद्रने तिच्याकडे विचित्र नजरेनं पाहिलं. तिचं अज्ञान पाहून तो वरच्या सुरात बोलला, कोणत्या जगात राहता तुम्ही? शिव्या कोणी शिकवत नाही. कानाने ऐकायच्या आणि मनात ठेवायच्या असतात. योग्य वेळ योग्य तिथे वापरायच्या असतात. त्याच्यातील हाडाचा शिक्षक तिला शिव्या कधी, कुठे, कशा देण्याचं ज्ञान देत होता आणि ती सुद्धा शहाण्या विद्यार्थ्यासारखं त्याचं ऐकत मान हलवत होती. यानंतर ज्या ज्या शिव्या कानावर पडतील त्या मनात ठेवून योग्य वेळी, योग्य तिथे आणि योग्य व्यक्तीलाच वापरायच्या. शिव्या योग्य ठिकाणी दिल्या तर आहेर दिल्याचं समाधान मिळतं आणि शिव्या योग्य व्यक्तीला दिल्या तर त्याचा सत्कार झाल्याचं समाधान मिळतं, हे लक्षात ठेवा. ओवी शिव्याचं जगावेगळं ज्ञान ग्रहण करण्याचा प्रयत्न करत होती. त्याच्यातील शिक्षक चांगलाच जागा झालेला. वर्गातील मुलांना बोलतो. अगदी त्याच लयीत रुद्र बोलला, काय लक्षात राहील? तिने गुणी विद्यार्थ्यासारखी उभी आडवी मान हलवली. आणखी एक. तो बोलतच होता की इतक्यात शेजारून एक थरथरता आवाज आला, बाबा मास्तर आहेत काय रं? रुद्र आणि ओवीची नजर त्या आवाजाकडे गेली. एक म्हातारी बाई होती. तिच्या आवाजासोबतच तिच्या शरीराच्या रेषासुद्धा तिचं वय सांगत होत्या. तिने त्याच्या दंडावरून हात फिरवत पुन्हा हसत विचारलं, बाबा मास्तर आहेस काय रं? हो, तोही हाडाचा शिक्षक आहे मी. रुद्र अभिमानाने बोलला. त्यो कळलं मला. ओवीकडे बघत दुपारच्या उन्हाच्या डोळ्यांना त्रास होत असल्याने तिने हात कपाळावर ठेवत विचारलं, ही कोण म्हणायची? तिच्या या प्रश्नाने दोघेही वास्तवात आले.
काय गंमत होती. या प्रश्नाचं आजच उत्तर वेगळं होतं आणि उद्या याच प्रश्नाचं उत्तर वेगळं असणार होतं. ओवी आणि रुद्रला त्या म्हातारीचं एवढ्या साध्या प्रश्नांनी विचित्र वाटलं का तिच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला विचित्र वाटलं काय माहीत. रुद्र इकडे तिकडे बघत बोलला, या आरुषच्या आई आहेत. म्हाताऱ्या माणसाला चौकशी फार. तिने लगेच विचारले, आरुष कोण म्हणायचा? तिच्या प्रश्नांना रुद्र वैतागला. माझा मुलगा. अजून काही विचारायचंय का? म्हातारी आजी तोंडावर हात ठेवून ही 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 हसत बोलली, अरे बाबा, उलट्या हातानं कशाला जेवतोस? सरळ सांग की तुझी बाईल आहे, बायकोय. सखीला. ओवीला लाजल्यासारखं झालं. ती खाली मान घालून उभी राहिली. म्हातारी आजी ओवीच्या खांद्यावर हलक्या हाताने थोपटत जवळची असल्यासारखी बोलली, बाय, गावात सुताक बिताक हाय काय? कपाळाला टिकली नाय. तिच्या साध्या प्रश्नांनी रुद्र आणि ओवी विचित्र मनस्थितीत अडकलेले. ओवी काहीच बोलली नाही. म्हातारी आजी ओवीच्या खांद्यावरून हलकाच हात फिरवत तिच्या मोकळ्या गळ्याकडे बघत बोलली, पोरी सवासीन गळा असा उघडा ठेवू नाय. ती इतकं आपलेपणानं बोलत होती. तिचं बोलणं ओवीलासुद्धा पटत होतं. तिला उत्तर द्यायचं म्हणून ओवी खांद्यावरचा पदर गळ्याकडे ओढत आपला मोकळा गळा लपवत हुंकारली, हम्म. गाडीचा करकचून ब्रेक दाबल्याचा आवाज आला आणि म्हातारी आजी खांद्यात अडकवलेली पिशवी सांभाळत चालत बोलली, जाते बाबा, माझी एसटी आली. ए आज्जे. रुद्रने मागून आवाज दिला. मागे वळून ती त्याच्याकडे पाहून ओळखीची असल्यासारखी हसली. गाव कुठलं? खंदारेवाडी. रुद्र तिला एक जाईल असा बोलला, उसाचा रस पिणार का? तिने एकदा एसटीकडे पाहिलं आणि हात जोडत बोलली, आज नगं, एसटी गेली तर पुन्हा चार शिव्या भेटणार नाय खरं. बरं, खिडकीच्या शेजारला बस, मी आलो. ओवी त्याच्याकडे आश्चर्याने बघत होती. ती म्हातारी त्याचीच कोणीतरी असल्यासारखा तो हक्काने बोलला. हे घे. म्हातारी आजी बावरल्यासारखी दोन्ही हात हलवत बोलली, नाय नाय, नगं मला. रुद्र हक्काने बोलला, घे म्हटलं ना, तुझा नातू देतोय असं समज. त्याचं बोलणं ऐकून म्हातारीचे डोळे पाण्याने भरले. ती चुरगळलेल्या साडीच्या पदराने डोळे पुसू लागली. काय झालं, रडतेस कशाला? त्याने विचारल्यावर आजीबाई नातवाच्या आठवणीत गहिवरून बोलली, 4 वरीस झालं, नजरेला पडला नाय माझा नातू. रुद्रच्या एका हातात पाण्याची बॉटल तर दुसऱ्या हातात चिवड्याचा पुडा तसाच होता. ओवीसुद्धा मागून आजीबाईकडे बघत होती. तिला त्या आजीचं वाईट वाटलं. रुद्रने वरच्या सुरात विचारलं, लढायला गेलाय का? नाही, म्हणजे ती सुद्धा वर्षातून एकदा तरी घरी येऊन जातात म्हणून म्हटलं. म्हातारी डोळे पुसत बोलली, नाय बाबा, त्यो पण तुझ्यासारखा ममईला मास्तर हाय.
मोठ्या पोरांनी इंग्रजी शिकवतो. पुन्हा तसलंच पुण्याचं उदाहरण ऐकून रुद्र तिरस्काराने बोलला, त्याच्या जोडीला मला बसवू नको. मी त्याच्यासारखा जास्त शिकलेलो नाही आणि कॉलेजमध्ये शिकवणारा नाही. मी मराठी शाळेतला मराठी शिक्षक आहे. तिच्या नातवाच्या आठवणीने आजीला भरून आलं. मनात साठवलेलं दुःख बाहेर काढत तिचे ओठ थरथरू लागले. ती थरथरत्या आवाजात बोलली, मागच्या महिन्यात लगीन झालं त्याचं. आता तर त्यो दिसणारच नाय. म्हणजे तू गेलीच नव्हतीस लग्नाला? रुद्रने आश्चर्याने विचारलं. आपल्या सुरकुतलेल्या हातांनी पदर तोंडावर धरत तिला हुंदका आला. ती थरथरत्या आवाजातच रडत बोलली, तुम्ही शिकलेली पोरं, आमची लाज वाटती तुम्हाला. पर म्हातारीचा जीव त्याच्यातच अडकलाय रं. तिचं दुःख पाहून ओवीच्या डोळ्यात पाणी आलं आणि रुद्रला तिच्या नातवाचा संताप आला. तुझ्या डोळ्यातल्या पाण्याचा हिशोब त्याला याच जन्मात द्यावा लागेल, रुद्र संतापून बोलला. लगेच म्हातारी आजी घाबरून हात हलवत बोलली, नाय नाय, त्याला शाप देऊ नगस. माझं आयुष्य बी लागू दे त्याला. नातवाने भिडूकारूनही नातवावर असणारी तिची अपार माया बघून ओवीच्या डोळ्यात पाणी आणि मनात त्या आजीसाठी आदर निर्माण झाला. किती करंट आहे तो मुलगा, ती मनातच आपल्या डोळ्यातील पाणी पुसत बोलली. कोणालाही कळणार नाही अशी आपल्या डोळ्याची कडा पुसून रुद्र पुन्हा तिला प्रेमाने पण वरच्या सुरातच बोलला, ए आज्जे, घे म्हटलं ना तुला. हा तुझा दुसरा नातू देतोय असं समज आणि हा ना तुला विसरणार नाही बघ, हे बघ. म्हातारीने डोळे पुसत थोडंसं हसत त्याच्या हातातून पाण्याची बाटली आणि चिवड्याचा पुडा घेतला. दुपारची वेळ असल्याने एसटी बऱ्यापैकी मोकळी होती. पण जे प्रवासी होते त्यांचेसुद्धा डोळे आपापल्या लेकरांच्या आठवणीने पाणावले. कंडक्टर चढला. एसटीचा दरवाजा धडकन बंद झाला. म्हातारी एसटी पुढे जाईपर्यंत खिडकीच्या बाहेर हात काढून हात हलवत त्याला निरोप देत होती. त्या एसटीकडे बघत रुद्रच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू येत. ओवी रुद्रचं हे वेगळंच रूप बघत होती. त्या आजीला पाणी आणि चिवडा दिल्याबद्दल ओवीलाच त्याला thank you म्हणावंसं वाटलं. त्या आजीच्या जीवाला किती सुख मिळालं असेल हे ओवी एक स्त्री म्हणून समजू शकत होती. रुद्र पुन्हा तिच्या शेजारी येऊन उभा राहिला. दोघेही शांत होते. ओवी त्याला शांत बघून हिंमत करून बोलली, thank you. त्याला आश्चर्य वाटलं. त्याने समोर बघतच आश्चर्याने विचारलं, कशासाठी? तुम्ही आजीसाठी जे केलं ते. रुद्रने हवेत हात केला. तिचं वाक्य अर्धवट राहिलं. रुद्र एक सुस्कारा टाकत दुखऱ्या आवाजात बोलला, अशी म्हातारी माणसं तुम्हाला गावोगावी पाहायला मिळतील. त्या सगळ्यांसाठी हा रुद्र अपुरा आहे.
नातवाच्या आठवणीत व्याकुळ होऊन रडणारी म्हातारी आठवून रुद्रच्या डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या. डोळ्यातील पाणी ओवीला दिसू नये म्हणून तो दुसरीकडे मान फिरवत दुखऱ्या स्वरात बोलला, पाखरे उडून जातात काडी काडी जमवायला, आपलं घरटं बांधायला, पण घरट्यात त्याची जुनी खोडं शेवटच्या श्वासापर्यंत त्याची वाट बघत असतात हे मात्र ते विसरतात. हे मात्र ते सहज विसरतात.